राजा होते शिवाजी, गरिबांचे आधार होते शिवाजी, जिजाऊंचे पुत्र होते शिवाजी, पित्याचे वारस होते शिवाजी. समर्थ रामदासांनी असे सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान द्या, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी आप- आपल्या अनेक भक्तांना ऐकवले, पण हे सातत्यात आणण्याचे काम फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनीच केले, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनीच केले. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. प्रदीप चंद्रलेखे व वरधिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे या आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, ज्याचं काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, ज्यांचा इतिहास ऐकल्यावर डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे आमचे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरव नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला, स्वर्गात गेलो देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. राजा अहो राजा नाही, क्षमा असावी राजा. आज आवाज जरा वर करून बोलते, पण खरंच आज तुम्हाला एक सांगायचंय राजा, आता तुमचा जन्मदिवस येतोय राजा, खरंच मनापासून खूप आनंद आहे आणि तुमचे आमच्यावर एवढे उपकार आहेत ना की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस सुद्धा तुमचा जन्मदिवस साजरा केला तरी तुमचे उपकार फिटणार नाहीत राजा, तुमचे उपकार फिटणार नाहीत. पण खरंच मला तुम्हाला आज एक सांगायचंय, आता अनेकांची शिवभक्ती जागी होईल राजा, चौका चौकात तुमचे पुतळे उभारले जातील, तुमच्या नावाचे जयघोष करत हे शिवभक्त चौका चौकात मिळतील. पण खरंच यांनी तुमचा इतिहास जाणलाय का हो? आताच्या या पिढीला राजांचा इतिहास जाणण्याची आणि जपण्याची खरंच खूप गरज आहे, खरंच खूप गरज आहे. दिवसेंदिवस हे तुमचा इतिहास विसरत चाललेत राजा, दिवसेंदिवस हे तुमचा इतिहास विसरत चाललेत आणि अशा लोकांना अक्कल घडविण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हीच जिजाऊंचा शिवबा पाहिजे राजा, तुम्हीच जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि या तरुण पिढीला मला एक सांगणं आहे, गळ्यात शिवाजी महाराजांचं लॉकेट, हातात चार पाच अंगठ्या किंवा हातापायावर शिवाजी महाराजांचं नाव गोंदल्याने शिवाजी महाराजांचा मावळा म्हणता येणार नाही. त्यासाठी त्यांनी घडवलेले शिव त्यांनी घडवलेल्या स्वराज्याचं रक्षण करा आणि मग मोठ्या अभिमानाने म्हणा की मी शिवबांचा मावळा आहे. आणि हो घोषणा एवढी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, धन्यवाद.
जय. जय शिवाजी.
शिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले, ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे मराठा साम्राज्याचे संस्थापक राजर्षी छत्रपती यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. हम शेर है शेरों की तरह हंसते हैं, हम शेर है शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिल में छत्रपति शिवाजी राजा बसते हैं, क्योंकि हमारे दिल में छत्रपति शिवाजी राजा बसते हैं. त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी प्रथम तोरणा किल्ला जिंकून घेतला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. आदिलशाह, निजामशाह, मोगल बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत शिवरायांनी अनेक वर्षाची गुलामगिरी नष्ट केली. रयतेला सुखी केले, स्त्रियांचा आदर केला, रयतेला सुखी केले, स्त्रियांचा आदर केला. माझ्या शिवबाच्या राज्यात आरक्षण नव्हते, माझ्या शिवबाच्या राज्यात आरक्षण होते, पण स्त्रियांना शंभर टक्के संरक्षण दे, पण स्त्रियांना शंभर टक्के संरक्षण दे. यावरूनच मला एक किस्सा आठवतो. जेव्हा शिवाजी महाराज कर्नाटकाहून पुण्याकडे येत होते, बेलवडी गावात एक किल्ला होता. मावळ्यांना वाटला तो किल्ला आपण सर करावा, मावळ्यांना वाटला तो किल्ला आपण सर करावा.
दिव्यांग विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असं भाषण आपल्यासमोर सादर केलं.
तेव्हा काही मावळे तो किल्ला सर करत होते, पण तेथील राणी देसाई मल्लमा याने मोठा शूर पराक्रम करून मावळ्यांचा पराभूत केला.
तिने या सादर केलेल्या कलेला विशेष कौतुक म्हणून थरथोकला स्टेजवरती यावं आणि ज्योतिबाबा रेडेकर आणि सन्माननीय खंडूदादा जाधव यांना विनंती.
मावळ्यांना वाटलंय की स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभूत होणे कदाही शक्य नाही. त्याने पुन्हा काही मावळे जमवले आणि पुन्हा किल्ला सर केला.
कौतुक करूया.
त्यावेळी राणी राणी देसाई मल्लमाईचा पराभूत झाला.
गीत संतोष वाघुले, आदर्श शिक्षक श्रीमान संतोष वाघुले सरांची ती कन्या आहे.
जेव्हा तिला राजासमोर येण्यात येत होता तेव्हा त्यांच्या मुलाला घेऊन गेली. तेव्हा तिला वाटलं प्रत्येक
गीतचं.
कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा निळ्या गगनाचा शिवनेरी.
राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो, हाही राजा मला शिक्षा देईल. तेव्हा ती राजाला म्हणली, राजा राजा तुम्हाला जी शिक्षा द्यायची ती मला द्या, पण यात माझ्या मुलाचा काय दोष आहे? राजाने स्मित हास्य केलं आणि उठले, त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं आणि एका मावळ्याला म्हणाले, जा रे दुधाची वाटी घेऊन ये. तेव्हा त्या मावळ्याने दुधाची वाटी आणली. शिवाजी महाराजांनी आपल्या हाताने त्या मुलाला दूध पाजले आणि मावळ्यांना म्हणाले, अरे तुम्ही बघतात ना, अरे तुम्ही बघतात ना, हा आमच्या मांडीवर बस, बसलेला आमचा भाचा आहे, तर तुम्ही आमच्या बहिणी झालात ना हो, तुम्ही आमच्या बहिणी झालात ना हो. शिवाजी महाराज मावळ्यांना म्हणत, अरे बहिणीचे राज्य घ्यायचे नसते तर बहिणीला राज्य द्यायचे असते, बहिणीचे राज्य घ्यायचे नसते तर बहिणीला राज्य द्यायचे असते. त्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांना एवढा सन्मान होता. व्यासपीठाची रजा घेताना एवढेच म्हणे, व्यासपीठाची रजा घेताना एवढेच म्हणे, भवानी मातेचा लेक तो मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. महाराष्ट्राचे आदिदैवत, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजा अधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतं, त्यांचं रक्त सळसळतं, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी गायत्री ललेश नरवडे आज इथे अशा एका महान व्यक्तीची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला व तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेले, विजेसारखी तलवार चालून गेले, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेले, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेले. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फोडून गेले, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फोडून गेले. स्वर्गात गेल्यावर ज्यांना देवांनी झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर ज्यांना देवांनी झुकून मुजरा केला, असे मर्द मराठा शिवबा होऊन गेले, असे मर्द मराठा शिवबा होऊन गेले. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कोरून ठेवते. कोण होते हे शिवाजी, असे कोणते कार्य त्यांनी केले की आज साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे नावच असे आहे की त्यांचं नावच त्यांच्या कार्याची व पराक्रमाची माहिती सांगणारे आहे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचं बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्त, व म्हणजे वाणिज तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचे राजे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोणी एकेकाळी आम्ही जनावरासारखं जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. याच वेळी सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या म्हणजेच साक्षात दुर्गा भवानी रणरागिणी जशी जिजाऊ यांचा विवाह तेजस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या आपापसात लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्रात मोठे नुकसान व्हायचे व मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा वेळी महाराष्ट्राला हवा होता एक झंकारा, धगमगता पेटता अंगारा आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीत गर्जना झाली. फाल्गुन वद तृतीय शके पंधराशे एकोणपन्नास व पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी.
सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला, कारण जनतेचा राजा, जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सौवारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाच पडणाऱ्या त्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवबा जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा. धन्यवाद.
शस्त्र दिली, यातून स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित मानून घेणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडला घेऊन फिरतो. आला पैज की गद्दार, हाताला लावतो तोंडाला बाटली.
दिव्यांग विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असं भाषण आपल्या समोर सादर केलं.
अहो अहो काय आदर्श घेत आहोत आपण राजांचा? राजांनी अनेक राजांनी अनेक मोहीम आखल्या, पण अनेक मोहीम आखल्या पण पंचांग पाहिले नाही.
तिने या सादर केलेल्या कलेला विशेष कौतुक म्हणून छत्रपती आपण स्टेजवरती यावं आणि ज्योतिबा आबा रेडेकर आणि सन्माननीय खंडूदादा जाधव यांना विनंती कौतुक करूया.
राजांवर अनेक संकट आली, पण त्यांनी कधी आत्महत्येचा विचार केला नाही. अहो मित्रांनो, हैदराबाद मित्रांनो, सरकारला निर्भया पथक नियमाची गरज निर्माण झाली आहे, कारण हैदराबाद कपाटीच्या काही नाही महाराष्ट्रात
गीत संतोष वाघुले, आदर्श शिक्षक श्रीमान संतोष वाघुले सरांची ती सुकन्या आहे. गीत
कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, ढवळ निळ्या चंद्राचा शिवनेरी.
देखील घडू लागल्या आहेत. पर स्त्री माते समान मानणारा राजा माझा, पर स्त्री माते समान मानणारा राजा माझा. माझ्या राजाचे राजा स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, तर शंभर टक्के आरक्षण होते, ते म्हणजे सुरक्षा द्यायचे. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमका उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमका उसका शिवाजी नाम है. नव सूरज नव्हते आमदार नव्हते खासदार, नव्हते आमदार नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते माझ्या शिवबाराजांचे, कारण राज्य होते माझ्या शिवबारायांचे. धन्यवाद.
दुःखाचा खूप आधार मिळतो जीवाला, विसर पडतो दुःखाचा खूप आधार मिळतो जीवाला. इतिहास आठवतो डोळ्याला हिंमत येते जगण्याला, इतिहास आठवतो डोळ्याला हिंमत येते जगण्याला. किती मोठी शक्ती छत्रपती शिवराय या नावाला, किती मोठी शक्ती छत्रपती शिवराय या नावाला. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी ती जात, ती जात मराठ्यांची. ओ महाराष्ट्रात राहूनही जो शिवबांना ओळखत नाही ती जात हिजड्यांची, ती जात हिजड्यांची. नमस्कार मित्रांनो, मी बी अनिल सय्यद. आज मी तुम्हाला इतिहासात होऊन गेलेला व आजही अब्जावधी लोकांच्या मनात अधिराज्य करणाऱ्या एका महान राजाबद्दल बोलणार आहे. ज्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तर अंगावर शहारी येतात, अंगातलं रक्त सळसळते, अंगात छत्तीस हत्तींचं बळ येतं. असा एक योद्धा जो फक्त अन्यायाविरुद्ध लढला, असा एक नेता जो फक्त लोकहितासाठी झटला, असा एक वीरपुत्र ज्याने स्वराज्याचा पाया रचला, असा एक वीरपुत्र ज्याने स्वराज्याचा पाया रचला. महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा मान व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आज मी दोन शब्द बोलणार आहे.
शिवाजी मा यांचे शिवाजी महाराज हे मित्रांनो, शिवजन्मापूर्वीच्या महाराष्ट्राच्या भूमीवर अनेक परकीय सत्ता धुमाकूळ माजवत होत्या. निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही यासारख्या अनेक परकीय सत्ता महाराष्ट्राच्या भूमीवर थैमान माजवत होत्या. लाखो मराठा मुघलांच्या कैद्यात तडफडून मारले जात होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती, तर अनेक स्त्रियांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याचा कुणी कैवारी नव्हता आणि मराठी माणसावर अन्याय व अत्याचार केला जात होता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला आणि जिजाऊच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि जिजाऊच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि जणू कित्येक वर्षांपासून अंधारात चाच पडणाऱ्या महाराष्ट्राच्या भूमीवर प्रकाशाची किरणे पसरू लागली आणि जणू कित्येक वर्षांपासून महाराष्ट्राच्या भूमीवर प्रकाशाची किरणे पसरू लागली. वयाच्या सोळा वर्षी महाराजांनी स्वराज्याचे आपले सूत्रे आपल्या हाती घेतली व स्वराज्याची घोडदौड सुरू केली. अत्यंत लहान वयात महाराजांनी हे साहसी व धाडसाचं कार्य आपल्या हाती घेतलं व ते पूर्णत्वासही नेलं. शिवाजी मा पूर्णत्वासही नेलं. त्यांच्या या कार्यात जीवा जीवामाला, बाजीप्रभू देशपांडे, शिवाकाशी, जीवामाला यासारखे अनेक यासारखे अनेक सवंगड्यांची साथही त्यांना लाभली. शिवरायांच्या लढाईसाठी त्यांनी आपली प्राणाची आहुती देताना मागे पुढेही पाहिले नाही. शिवरायानंतर शिवरायापूर्वी अनेक राजे होऊन गेली, शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले, परंतु इतिहासाच्या पानात आणि लोकांच्या मनात एक आदर्श राजा म्हणून फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांना ओळखलं जातं. फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. याचं कारण त्याचं स्वराज्याबद्दल असणारं प्रेम, पराक्रम, निष्ठा, निष्कलंक चारित्र्य, धैर्य, शौर्य, कीर्ती. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या शिवाजी राजे हे एकमेव प्रजादक्ष व कर्तव्यदक्ष राजे म्हणून ओळखले जातात. शिव शिवाजी महाराज हे आपल्या मावळ्यांसोबत, आपल्या सहकाऱ्यांसोबत, आपल्या मावळ्यांसोबत, आपल्या सहकाऱ्यांसोबत ते स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. जगवणारे ते मावळे होते आणि जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगवणारे ते मावळे होते आणि जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून मायप्रमाणे रयतेची काळजी घेणारा फक्त आणि फक्त तो म्हणजे शिवबा होता. फक्त आणि फक्त तो म्हणजे शिवबा होता. महाराजांच्या कुटुंबाबद्दल बोलायचे झाले तर महाराजांच्या वडिलांचे नाव होते शहाजीराजे भोसले. धन्यवाद.
तुझ्या रक्तात वाहती राजे, तुफान गरजतो आज उगवतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोपतो तुफान मातीचा राज. नमस्कार, मी साक्षी खंडू.
श्री गणेश विद्यालयाची विद्यार्थिनी. ज्यांनी या स्वराज्याचे स्वप्न पाहिलं अशा आदर्श माता मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने या स्वराज्याची संकल्पना मांडली असे शहाजीराजे भोसले, आणि ज्या वारसदारानं हे स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिलं असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
दिव्यांग विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असं भाषण आपल्यासमोर सादर केलं. तिने या सादर केलेल्या कलेला विशेष कौतुक म्हणून ठरतो आपण स्टेजवरती यावं आणि ज्योतिबाबा रेडेकर आणि सन्माननीय खंडूदादा जाधव यांना विनंती कौतुक करूया.
या सर्व आदर्श व्यक्तींना वंदन करून माझ्या भाषणास सुरुवात करतो. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असे तसावे मावळ्याचे वर्तन, हे छत्रपती शिवरायांची.
गीत संतोष वाघुले, आदर्श शिक्षक श्रीमान संतोष वाघुले सरांची ती सुकन्या आहे. गीतचं.
मी तुम्हाला शिवाजी महाराजांचा एक लहानपणीचा प्रसंग सांगतो.
खुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळाची आता शिवनेरी.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं तरी कसं, कुणाच्या बळावर, कुणाच्या आधारावर, कोण होतं मदतीला? शिवाजी महाराजांसोबत होती या महाराष्ट्राच्या मातीतली अठरा पगड जातीची, बारा बुलुते दरांची, तेरा चौदा वर्षाची सगळी सवंगडी. या पोरा ढोरांना शिवाजी राजे दूरच्या एका जंगलात न्यायचे, तिथे त्यांना आतल्या झाडीत तलवारबाजीचे प्रशिक्षण द्यायचे, पण कुणाला नकळत, कुणाला कळणार नाही अशा बेताने. म्हणजे आपलं आत काय चाललंय हे बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवाजी राजांनी जंगलाच्या बाहेरच्या एका झाडावर एक पोऱ्या बसवलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं की जंगलात आतमध्ये कोणी अनोळखी येत असेल तर तू फक्त खुण्याचा आवाज कर. खुणेचा आवाज ऐकला की लगेच आम्ही तलवार शस्त्रे लपवून ठेवतो आणि विटी दांडूचा खेळ सुरू करतो. त्या दिवशी शिवाजी राजांचा खेळ अगदी रंगात आला होता. पोरांना तलवारबाजीचे प्रशिक्षण दिले जात होते, पण त्या झाडावरच्या पोरानं एक खुणेचा आवाज काढला, खुणेचा आवाज काढला, हुबेहूब खुणेचा आवाज काढला आणि शिवाजी राजांना कळालं की जंगलात कोणीतरी अनोळखी येत आहे. शिवाजी राजांनी पोरांना सांगितलं की तलवार शस्त्रे लपवून ठेवा आणि विटी दांडूचा खेळ सुरू करा. पोरांनी तलवार शस्त्रे लपवून ठेवली आणि विटी दांडूचा खेळ सुरू केला केला. तेवढ्यात ते खुणेचं पोरग त्या पोरासमोर, अनोळखी व्यक्तीसमोर टप दिशेने खाली पडलं आणि त्याला विचारू लागलं, कोण रे तू? ते तेरा चौदा वर्षाचं पोरग म्हणाल, जी म्या रामोशाचा बहिर्जी. राजा म्हणाले, ते पोरग म्हणाल, काय काम काढलंस र? बहिर्जी म्हणाले, राजाने बोलव की मग सांगतो. ते पोरग म्हणाल, तू थांब होतात, मी राजासनी सांगावा देऊन आलो की कोणीतरी रामोशाचा बहिर्जी आलाय. ते पोरगा आत पळत गेला आणि म्हणाल, राजा राजा कोणीतरी रामोशाचा बहिर्जी आलाय. राजा म्हणाले, दे पाठवून आत. आले बहिर्जी आत आले, राजांसमोर उभे राहिले आणि राजांनी त्याला विचारलं, काय काय येतं तुला? बहिर्जी म्हणाले, सगळं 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 येतं. कुणाची बी नकल करायला सांगा, कुणाचा बी आवाज काढायला सांगा. अहो राजा, वेषांतर तर असं करतो की तुम्ही बी ओळखायचं नाही. राजांना वाटलं पटलं माणूस कामाचा. राजा म्हणाले, असं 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 तर ये ये ये. आला बहिर्जी आला. बहिर्जी म्हणाले, राजा उद्याच पासून येतो की. राजा म्हणाले, का र?
बहिर बहिर्जी म्हणाले, नाही ते घरला बापाला सांगितलं नाही म्हणून आला. बहिर्जी राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. राजा एकदा एका जत्रेतून फिरत होते. त्यावेळी हिरव्या रानात नागिन सळसळाव सळसळावी असं एक पोरग सळसळत होत. हातातला दानपिट्टा विजय पट्टा विजयसारखा फिरवत होत. राजांनी त्याला विचारलं, आमच्याकडे येशील का? ते पोरग म्हणाले, काय करावं लागेल? राजा म्हणाले, इथे जसा दानपट्टा चालवतो तसा तिथे आमच्याकडे चालायचं. ते म्हणाले, येतो की राजा. आला. जीवा महाला शिवाजींचा झाला. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान गुरुजी असे होते आणि याच खानानं शिवरायांनी केलेल्या अहल्याचे प्रसंग नमूद केलेले आहेत. तो जो लिहितो शिवराय आले तसे लाल महालातून वाऱ्यासारखं. धन्यवाद.
आता खरे आता खरे कुठे स्वराज्य घडल्यासारखे वाटते. अरे म्हणतात ना, किसी के पेट में से सांप पैदा होता है, किसी के पेट में से पाप पैदा होता है, लेकिन माँ जिजाऊ के पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा होता. स्वराज्यामध्ये आई बहिणींची अब्रू लुटली जात होती, आई बहिणींच्या कुंकवाचा डोळा टिळा पुसला जात होता, शेतकरी आत्महत्या करत होता. तेव्हा जनतेला एक राजा होता. तेव्हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली माझ्या राजाचा जन्म झाला. सगळीकडे ढोल नगाडे वाजू लागले, आनंदी आनंद झाला. सर्वांच्या तोंडातून एकच शब्द निघाला, अरे माझा राजा जन्मला. दीन दलितांचा कैवारी, दुष्टांचा सहारी माझा राजा जन्मला. माझ्या राजाचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली झाला आणि माझे राजे सोळाशे ऐंशी ला हे जग सोडून गेले. माझे राजे जगले किती? माझे राजे जगले अवघे पन्नास वर्ष, परंतु पन्नास हजार लक्ष वर्ष स्वराज्याच्या कुशीमध्ये दान देऊन गेले. आम्ही म्हणतो हिंदवी स्वराज्य व्हावी ही स्त्रीची इच्छा, परंतु त्या स्त्रीची इच्छा ज्याने स्वराज्यात निर्माण केली त्याचं नाव राजा शिवछत्रपती. या महाराष्ट्राच्या माती सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत छाती फुगून आम्ही गर्वाने सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. परंतु त्याच मराठी माणसाचा अभिमान, त्याच मराठी माणसाचा स्वाभिमान, त्याच मराठी माणसाची जगण्याची ताठपणा, मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्याने स्वराज्यात निर्माण केली त्याचं नाव राजा शिवछत्रपती. अरे माझ्या मुलींना एकच सांगणं आहे, बाहेर जाताना चार इंच लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्ध्या इंची चंद्रकोर लावा आणि आपले विचार चांगले ठेवा. जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. परंतु आमची पोरं विसरली. शाळेत असताना शिक्षकांनी त्रिकोण शिकवला, चौकोन शिकवला, पंचकोन शिकवला, षटकोन शिकवला, परंतु एक कोण मात्र शिकवायचा राहिला, तो म्हणजे दृष्टिकोन. आणि तोच दृष्टिकोन शिकवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. कल्याणाच्या सुभेदाराच्या सुनेकडे बघावं तर भल्या भल्या साधू संतांच्या नजरा तिच्याकडे होत्या. इतकी सुंदर लावण्यवती स्त्री होती. मावळ म्हणाले, राजा आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल नजराणा आणलाय. तेव्हा राजांना वाटलं एखादी भेटवस्तू असेल. राजा म्हणाले, आणा तो नजराणा समोर. मावळ्यांनी तो नजराणा पेश केला. राजा म्हणाले, ह्याला काय नजराणा म्हणतात? अशीच आमची आई होती, सुंदर रूप होती, आम्ही सुंदर झालो असतो वदर शिवछत्रपती. अरे मावळा कसा असावा त्यावर उदाहरण सांगते.
दिव्यांग विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असं भाषण आपल्या समोर सादर केलं.
मावळा असला पाहिजे हर हर बाजी मुरार सारखा, ज्याने शर्त लावली आपल्या प्राणाची, दिलेर म्हणाला, रुक मुरार रुक, थांब मुरार थांब, हे किल्ला तुम्ही घेईनच, परंतु तू माझ्याकडे ये.
तिने या सादर. केलेल्या कलेला विशेष कौतुक म्हणून खरं आपण स्टेजवरती यावं आणि ज्योतिबाबा रेडेकर आणि सन्माननीय खंडूदादा जाधव यांना विनंती कौतुक करूया.
मुरार म्हणाला, अरे दिलेर लक्षात ठेव दिलेर, आम्हाला एक वेळेस वक्त बैमान होईल, परंतु आम्ही मराठी कधी रक्ताला बैमान होत नसतो. माझे राजे म्हणायचे, एक एक मावळा म्हणजे एक एक किल्ला होय, मावळा मरेल पण किल्ला जाणार नाही.
गीत संतोष वाघुले, आदर्श शिक्षक श्रीमान संतोष वाघुले सरांची ती सुकन्या आहे.
अरे जगणारे ते मावळे होते, जगविणारा तो महाराष्ट्र होता.
गीतचं.
स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो माझ्या जिजाऊंचा शिवबा होता, तो माझ्या जिजाऊंचा शिवबा होता.
कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, घमंड या चंदनाचा शिवनेरी.
माझ्या राजाने अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य घडवले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जातीभेद हा मनाचा रोग आहे, तो मनाने मानला नाही की तो झटकन बरा होतो. आणि माझे राजे म्हणतात, वाघ म्हातारा झाला तरी गवत खात नाही, वाघ म्हातारा झाला तरी गवत खात नाही. गरबा नाचला म्हणून मराठी माणूस गुजराती होत नाही, गरबा नाचला म्हणून मराठी माणूस गुजराती होत नाही. अरे एखाद्याने चांगलं काम केलं तर आपण त्याला दोन वर्ष विसरत नाही, एखाद्याने खूपच चांगलं काम केलं तर आपण त्याला चार वर्ष विसरत नाही. माझ्या राजाने साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्य घडवलं, जनता सुखी ठेवली, म्हणून तुम्ही आम्ही आतापर्यंत जिवंत आहोत. जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीत जिवंत राहतील. जाता जाता एवढीच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, नाही संपला आणि संपणारी नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय.
श्रीपती अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत कीर्तिवंत राजा शिवछत्रपतींचा, राजा शिवछत्रपतींचा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा. माती आणि माता फरक आहे फक्त वेलांटीचाच, एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशा या पवित्र मातेस अभिवादन करून या सोहळ्याच्या उपस्थितांचे सहर्ष स्वागत. नतमस्तक मी ज्यांच्या चरणी ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, नतमस्तक मी ज्यांच्या चरणी ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. सातशे वर्षांचे धुलोरी साम्राज्य जिने पाहिले ती हीच माती. याच मातीत स्वराज्याच्या ठिणग्या पेटल्या. मा- या महाराष्ट्रात अ, सुलतानी सत्ता राज्य करत होते आणि अशाच परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखोजीराव जाधव आणि त्यांच्या कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी जिजाऊ व त्यांचा विवाह. एके दिवशी मालवचे राजे मालवचे राजे व संभाजी भोसले एका मोहिमेस गेले होते. एका खंडात खूप बेफान झालेल्या लढाया चालू होत्या आणि त्या रोखवण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांचे नेते होते संताजी जाधव आणि भोसल्यांचे नेते होते संभाजी भोसले. हे आणि झालं, सुरू झालं आणि चुकून संभाजींकडून वार झाला हा संताजींवर आणि संताजी मारला गेला. हे कळल्यावर लखोजीराव जाधव पुढे आले आणि त्यांनी वार केला हा संभाजींवर.
आणि संभाजी मारले गेले. मग इकडे भोसले घराणे रडू लागले, संताजी गेला म्हणून. भोसले घराणे रडू लागले संभाजी गेला म्हणून, आणि इकडे जाधव घराणे रडू लागले संताजी गेला म्हणून. अहो पण जिजाऊंनी रडायचं तरी कोणाकडून? इकडे भाऊ मरून पडलाय तर दुसरीकडे धीर धीर. आणि अशाच परिस्थितीत महाराष्ट्रात पोर्तुगीज, डच, फ्रेंच अशा इत्यादी जुलमी सत्ता राज्य करत होत्या. त्या बाहेर पडाव्या म्हणून त्या गेल्या शिवाई देवीच्या मंदिरात आणि म्हणाल्या, ए शिवाई माते, जर माझ्याच तलवारीने माझीच माणसं मरत असतील तर हे कुठेतरी चुकतंय आणि हे थांबलं पाहिजे. आणि तेव्हा सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगव्या चंदनाचा टिळा या शिवनेरीवर फडकला, भगव्या चंदनाचा टिळा शिवनेरीवर फडकला. अहो कसे होते महाराज? सह्याद्रीच्या कडा कपारांनाही पाझर फुटेल, डोंगर दऱ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे हिशारतील आणि विशाल नभांना ज्यांच्या पुढे झुकावे लागेल असे रयतेचे राजे, बहुजनांचे राजे, मावळ्यांचे राजे, ज्यांना कितीही विशेषण लावली तरी ती कमीच पडतात, असे आदर्श राजे होते आपले महाराज.
दिव्यांग विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असं भाषण आपल्या समोर सादर केलं. तिने या सादर केलेल्या कलेला विशेष कौतुक म्हणून छत्रपती आपण स्टेजवरती यावं आणि ज्योतिबाबा रेडेकर आणि सन्माननीय खंडूदादा जाधव यांना विनंती कौतुक करूया. गीत संतोष वाघुले, आदर्श शिक्षक श्रीमान संतोष वाघुले सरांची ती सुकन्या आहे. गीतचं.
कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी.